नमस्कार मित्रांनो, मी सतीश, अक्षर मानव करिअर विभाग प्रमुख. <clears throat> पुढे काय करायचं या बाबतीत निर्णय घेताना काही संकल्पना स्पष्ट होणे विद्यार्थ्यांचे महत्त्वाचं आहे. त्यातली एक महत्त्वाची संकल्पना ही आहे की क्षेत्र, कोर्सेस आणि करिअर हे तीन गोष्टी विद्यार्थ्यांना सांगायला हव्या. क्षेत्र म्हणजे एक मोठं field आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे करिअर येतात आणि तिथे जाण्यासाठी वेगवेगळे कोर्सेस अवेलेबल आहेत. उदाहरणार्थ मेडिकल सायन्स हे एक करिअर आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे कोर्सेस आहेत. मग ते एम बी बी एसचे आहे, म्हणजे मॉडर्न मेडिसिनचे आहे, आयुर्वेदिकचे आहे, युनानीचे आहे, किंवा नर्सिंगचा कोर्स आहे, फार्मासिस्टचा कोर्स आहे, किंवा फिजिओथेरपिस्टचा कोर्स आहे, किंवा <clears throat> medical lab technology असे वेगवेगळे कोर्सेस आहेत. तसेच अनेक क्षेत्र असतात. मग ते सोशल सायन्सचे असतील, मग ते फायनान्स अँड अकाउंटिंगचे असतील, मग ते सेल्स अँड मार्केटिंगचे असतील, किंवा मग ते फक्त बायोलॉजी आणि लाईफ सायन्स रिलेटेड असेल, असे वेगवेगळे क्षेत्र असतात. त्या क्षेत्रामध्ये <clears throat> वेगवेगळे कोर्सेस अवेलेबल आहे असतात. मग ते कोर्सची एखादी आपण उदाहरण घेऊ की एखाद्याने जर फार्मासिस्टचा कोर्स केला तर <clears throat> त्याला फार्मसी या क्षेत्रामध्ये म्हणजे आणखी स्पेशलाइज फील्डमध्ये वेगवेगळे जॉब रोल असतील. म्हणजे एखाद्याने B S C pharmacy pharmacist केला किंवा डिप्लोमा केला तर त्याला <clears throat> एखाद्या औषध बनवणाऱ्या कंपनीमध्ये प्रोडक्शन लाईनवर तो काम करेल, किंवा तिथे तो टेस्टिंगचं काम करेल, किंवा एखाद्याने त्याची <clears throat> अभ्यासात खूप चांगला असेल, विषयाची खूप चांगली जाण असेल तर तो रिसर्चमध्ये जाईल, किंवा तो सेल्स अँड मार्केटिंगमध्ये सुद्धा जाऊ शकतो, किंवा एखादा आपला स्वतःचा व्यवसाय किंवा मेडिकलसुद्धा ओपन करू शकतो.
इकून ये बरं, इकून बघायला. तुला बघायचं नाही, इकून बघा.
तशाचप्रमाणे सोशल सायन्समध्ये सायकोलॉजी हे क्षेत्र आहे. मग एखाद्याने सायकोलॉजी केलं तर तो उदाहरणार्थ लहान मुलांचा चाइल्ड काउन्सिलर होऊ शकतो, किंवा क्लिनिकल सायकोलॉजिस्ट होऊ शकतो, किंवा करिअर काउन्सिलर होऊ शकतो, किंवा त्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तो कामसुद्धा करू शकतो.
समजते त्याला. वडायचं नाही, वडायचं नाही. हा,
म्हणून आपल्याला स्पष्टता हवी की आपण जो काही करतोय, कुठला तरी कोर्स करतोय, तो कुठल्या फील्डमध्ये आहे. म्हणजे मी जो कोर्स करतोय तो फायनान्सिंग अँड अकाउंटिंगमधला आहे किंवा एन्व्हायरमेंट सायन्समधला आहे <clears throat> आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे पर्याय कुठले आहेत. बऱ्याच वेळा मला एम बी बी एस होता नाही आलं तर मग मी इतर उत्तम करिअर किंवा कोर्सेसचा विचार करत नाही. माझे एक विद्यार्थी, तिने दोन तीन वेळा प्रयत्न दिल प्रयत्न केले नीटसाठी, चांगले मार्क्स आले नाही, पण आता तिने सायकोलॉजी हे एक क्षेत्र निवडलं आहे. किंवा दुसरे एक विद्यार्थी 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 आहे, त्याने बायोटेक्नॉलॉजी हे एक क्षेत्र निवडले. त्यामुळे त्या क्षेत्रामध्ये अनेक जॉब रोल आहेत. म्हणजे मेडिकल सायन्समध्ये अनेक जॉब रोल आहेत, तिथे जाण्यासाठी वेगवेगळे कोर्सेस आहेत, एकच कोर्स नाही आहे, आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगल्या संधी उपलब्ध आहेत. महत्त्वाचं हे आहे की तुम्हाला कुठली गोष्ट आवडते, कुठली गोष्ट जमते, आणि ह्याचंसुद्धा आपल्याला आपल्याला जाणीव असायला हवी की आपल्याला एकाच वेळी अनेक गोष्टी आवडू शकतात आणि आपण एकाच वेळी अनेक विषयांमध्ये चांगलेसुद्धा असू शकतो.
ही दाबायची, ही दाबाय नाही, ही दाबाय. आता ती दाबाय झाली.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा.